नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. पत्नीस अंगणवाडी सेविका पदावर भरती करण्यासाठी अधिकाऱ्याला जीवे मारण्याची धमकी. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पैठण, पत्नीस अंगणवाडी सेविका पदावर भरती आदेश देण्यासाठी बाल विकास प्रकल्पांच्या महिला अधिकाऱ्याला शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पैठण पोलीस ठाण्यात मंगळवारी एक जणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक माहिती अशी की तालुक्यातील विविध गावामध्ये अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया झाली आहे. अंगणवाडी सेविका पदावर भरती आदेश देण्यासाठी लक्ष्मण नारायण काळे, राहणार चांगतपुरी, तालुका पैठण यांनी मंगळवार रोजी पंचायत समिती येथील महिला एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी ज्योत्स्ना उदलसिंग गहरवार यांच्या कार्यालयात येऊन पत्नीस अंगणवाडी की सेवा पदावर भरती संदर्भाचा मला आदेश द्या असे म्हणून दमदाटी शिवीगाळ करून जीवे मारून टाकण्याची धमकी दिली. या प्रकरणी महिला बालविकास प्रकल्प अधिकारी ज्योत्स्ना उदलसिंग गहरवार यांनी पैठण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानुसार पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी सदरील आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक एकनाथ नागरगोजे हे करीत आहे.